या निमित्ताने निश्चित सांगेल, थोरात साहेब आपण इथं आहात. आता या ठिकाणी जे जे विषय निघाले, जिथे जिथे वन वे करायचं असेल किंवा ट्रॅफिक थांबवायची असेल, हे लोक अनुभवातून सांगतात. आपण पर्याय काढा, आपण पर्याय काढा, ताबडतोब पर्याय काढा. त्याच्यामध्ये जे तुम्हाला आवश्यक असेल ते नोटिफिकेशन तुम्ही करून घ्या, त्या नोटिफिकेशनवर मी सह्या करेल. आणि मिरवणूक काढताना वाहतुकीमुळे आनंदावर कुठेही विरजण येणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी आपल्या अशोक थोरात साहेबांनी घेतलेली आहे. ACP साहेब याबद्दल दक्ष राहतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिस्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कायदा कशासाठी दिला की सर्व समाज जो आहे तो एकसंघ राहायला पाहिजे, सर्व समाज जो सुरक्षित राहायला पाहिजे. मग जर सुरक्षित समाज राहायला पाहिजे तर आपल्याला जे सेफ्टीचे मेजर्स आहे ते आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी घेतले पाहिजे. आपण CCTV मॉनिटरिंगबद्दल एक विषय काढला होता. कमिशनर साहेब इथे आहेत. मला वाटतं Maharashtra तलं नव्हे, आता भारतातल्या नंबर 1 तर मला वाटतं, पण 1, 2, 3 मध्ये तर डेफिनेटली आपलं स्मार्ट सिटी कंट्रोल रूम येणार. कारण आपल्या स्मार्ट सिटी कंट्रोल रूममध्ये 750पेक्षा जास्त कॅमेरे लागलेले आहे आणि बहुतेक कॅमेरे आपल्या प्रोसेशनच्या मार्गावर आहे. आणि या ठिकाणी मी CCC centre एक आमच्याकडे त्याचं पॅरलल कनेक्शन आहे, त्या ठिकाणी स्टाफ वाढवून देऊन माझ्याकडे कंटिन्युअस व्हर्च्युअल पेट्रोलिंग सुरू आहे. व्हर्च्युअल TVच्या माध्यमातून आपण ट्रॅफिकचे चलन द्यायला, ई चलन द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आता नंबर प्लेट रिकग्निशन कॅमेरे 120पेक्षा जास्त कॅमेरे ऑलरेडी इन्स्टॉल झालेले आहे आणि ते कार्यान्वितसुद्धा झालेले आहे. त्यानंतर 28 का 26 काहीतरी, 26 का 28 फेस रिकग्निशन कॅमेरे आपले ऑलरेडी लागून झालेले आहेत. केवळ कॅमेरे लागून झाले नाही, माझ्याकडे 13,000 गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या लोकांचा Crime ब्रँचला डेटा आम्ही तयार केलेला आहे. तो आम्ही लवकरच आता सर्व्हरवर टाकणार आहोत. भले 2 दिवसात होणार नाही, परंतु येत्या काही वेळेमध्ये जर एखादा क्रिमिनल रस्त्याने फिरत असेल, गुन्हेगारी वृत्तीचा व्यक्ती जर फिरत असेल, तर कंट्रोल रूममध्ये त्या चेहऱ्याला आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी सर्कल, रेड सर्कल तयार होतं आणि आमच्या लोकांचं लक्ष त्या ठिकाणी जातं आणि ज्या जंक्शनला एखादा गुन्हेगार असेल त्या जंक्शनला पेट्रोलिंगची गाडी पाठवण्याची व्यवस्था केली जाऊ शकते. एवढे ॲडव्हान्स सिस्टीम आपण यूज करतो आहोत आणि या शहराला जास्तीत जास्त सुरक्षित करण्याचं काम जे आहे स्मार्ट सिटी आणि पोलीस यांच्या माध्यमातून इथे केलं जात आहे. मी आपल्याला या निमित्ताने खात्री देऊ इच्छितो, की संपूर्ण मिरवणुकीवर आमचं कॅमेऱ्याच्या माध्यमातून सुद्धा लक्ष राहणार आहे. कारण जेवढ्या गर्दीमध्ये जेव्हा कर्मचारी चालतो त्याला 50 फुटावर काय चाललं ते दिसणार नाही, पण वरच्या कॅमेऱ्याला बरोबर दिसणार की एक्झॅक्ट कोण गडबड करतंय आणि काय करतंय. काही काही वेळेला मिरवणुकीत पार्टिसिपेट होणाऱ्या लहान मुलं, स्त्रिया हे मिरवणूक कंटाळा म्हणून सोडून निघायला लागतात, तर ते बाजूच्या गल्लीबोळातून पण जातात. आपलं बाजूच्या गल्लीबोळात सुद्धा लक्ष असलं पाहिजे. ठाणेदारांनी प्लॅनिंग करताना मिरवणूक जाणार आहे त्याच्या गल्लीबोळामध्ये देखील पॅट्रोलिंगची व्यवस्था आपण ठेवली पाहिजे अशी माझी सूचना आहे. बरं, आता ज्या ठिकाणी आपण पाणी आणि किंवा टॉयलेट्स वगैरे असणार आहेत, आता कमिशनर साहेबांनी सांगितलं ते पब्लिक केलं जाईल आणि ते लोकांना त्या ठिकाणी ज्ञात राहील अशी मला खात्री आहे. एक दुसरा एक खूप मोठा आजकाल जो प्रश्न झालेला आहे तो म्हणजे Social मीडिया मिनास, ज्याला मी मिनास म्हणतो. Social मीडियाचा जो गैरवापर आहे त्याच्यातून सगळ्यांना अशा वेळेला खूप काळजीपूर्वक त्या ठिकाणी राहणं आवश्यक आहे. आजकाल आपण म्हणतो व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, काय आलं ते न वाचता आपण कुठल्याही ग्रुपला फॉरवर्ड करून टाकतो. मी तर सांगतो एखाद्या वेळेला टाकून बघायचं की मी हा एखादा मेसेज जर असा आपण टाकला जनतेमध्ये की हा मेसेज वाचणारा माणूस अत्यंत मूर्ख आणि पागल आहे, तर तो मेसेज लगेच फॉरवर्ड 10 ग्रुपवर होऊन जाईल. कुठला तरी म्हणजे पाऊस पडतो अमरावतीत आणि लोक छत्र्या इथं काढतात, हा प्रकार आपण आपल्या शहरात करायचा नाही. कुठे काय घडतंय तिथं घडू द्या ना, आपल्याकडे काय घडतंय आपण समन्वय बैठक घेतो, आपण उत्साहानं आनंदानं मिरवणूक काढून आनंदाने हा उत्सव हा अत्यंत आनंदाने साजरा करतोय. अशा वेळेला अन्य ठिकाणी कुठे काय घडतंय त्याचा आपल्याशी काही रिलिव्हन्स नसताना विनाकारण ते रिॲक्शन त्याच्यामध्ये करू नये, त्याच्यामुळे पॅनिक परिस्थिती निर्माण होते. प्रोसेशनमध्ये लहान मुलं असतात, स्त्रिया असतात, दुर्बल असतात, वयस्कर लोक असतात आणि अशा वेळेला जर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली तर त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो. आणि आपल्याच पॅनिक झाल्यामुळे जर आपलेच लोकांना काही इजा होत असेल तर मला वाटतं हे आपण टाळलं पाहिजे आणि यासाठी कटाक्षाने प्रयत्न केला पाहिजे. नाचणार नाही याची देखील दक्षता सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि
तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, येथे उपस्थित पोलीस आयुक्त माननीय लोहिया सर, मनपा आयुक्त माननीय जी श्रीकांत सर, उपस्थित माझे सर्व सहकारी, येथे उपस्थित सर्व भीम सैनिक, आपल्या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
आजच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आपण सर्वांनी इथे उपस्थित राहिले. आपण केलेल्या ज्या सूचना आहेत निश्चितपणे प्रशासन 100% त्यावर कारवाई करीत आहे. यापूर्वीही आम्ही काम करत आलेलो आहे. असं नाही की बैठकीला उशीर झालेला आहे. बऱ्याचशा बाकी सण उत्सव होते, इलेक्शनचे जे कामं होते तेही प्रशासनाच्या मागे आहेत. त्या सर्वांची सांगड घालत आज आपण ही बैठक इथे आपल्या सर्वांच्या सूचना आम्ही घेण्यासाठी आज इथे ठेवलेली आहे. आपण ज्या सूचना केलेल्या आहेत त्या मुख्यत्वे सूचनांमध्ये रस्ते गुळगुळीत असणे, पाण्याची व्यवस्था, इलेक्ट्रिसिटीची व्यवस्था यावर निश्चितपणे कारवाई तर होणारच आहे. तसेच शांतता व सुव्यवस्था राखण्याचे जे काम छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाच्या खांद्यावर आहे ते निश्चितपणे माननीय लोहिया सरांच्या लीडरशिपमध्ये आम्ही खंबीरपणे ही भीम जयंती 133वी भीम जयंती मोठ्या उत्साहात पार पडेल यासाठी आम्ही सज्ज आहोत, ही ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. ज्या सूचना प्रशासनातर्फे आपल्या सर्वांना इथे करण्यात आलेल्या आहेत त्या सूचनांचे कृपया आपण सर्वांनी पालन करावे आणि जेही आपल्या इथे उपस्थित जिल्हा भीम जयंती समितीचे अध्यक्ष आहेत, इतर जे मंडळ आहेत त्यांचे अध्यक्ष, त्यांचे कार्यकर्ते या सर्वांना मी येणाऱ्या भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण इथे आलात आणि प्रशासनातर्फेही सर्व अधिकारी इथे उपस्थित राहिले, मी त्या सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आजची ही समन्वय समितीची बैठक संपली असे जाहीर करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
या ठिकाणी बरेच आम्ही अन्य प्रतिनिधी देखील बोलत असतो, पण मर्यादा येतात, त्यामुळे आम्हाला बाहेर देखील मर्यादा आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे छोटे मोठे सुद्धा कुठला जर कायद्याचं उल्लंघन असेल तर त्याच्यावर त्वरित कारवाई करणे आवश्यक असते. भारताच्या निवडणूक निर्वाचन आयोगाच्या ह्या सगळ्या ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, एक ॲप सी विजिल नावाचा ॲप त्यांनी लॉन्च केला. या सी विजिलमध्ये कुठेही जर एखादा कोणत्याही प्रकारचं व्हायलेशन होत असेल तर त्याचा फोटो काढून पाठवण्याचा अधिकार जनतेला दिलेला आहे. हा ॲप जनता डाउनलोड करू शकते. त्यामुळे या वेळेला आपली मिरवणूक काढत असताना कुणीतरी आपलं जर समजा तिथे आपल्याकडून काही उल्लंघन झालं, त्याचा काही फोटो काढला, सी विजिलवर गेला आणि तो पोलीस स्टेशनला आला तर तो रेकॉर्डवर 100% येणार, 100% येणार. आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं, आपल्याला कुठलाही एक साधा नियम सुद्धा तोडायचा नाही, त्यामुळे ह्या सी विजिलचा कुठेही वापर होणारच नाही अशी दक्षता आपण सर्वांनी या ठिकाणी घेणे आवश्यक आहे. मला वाटतं बहुतेक छत्रपती संभाजीनगर शहराचे पोलीस प्रमुख, प्रशासकीय प्रमुख या नात्याने मला वाटतं जे आवश्यक आणि महत्त्वाच्या गोष्टी होत्या ते मी माझं कर्तव्य समजलं आणि मी आपल्या सर्वांना ते सांगितलं. मला पूर्ण खात्री आहे की आपण सर्व हे पोलीस प्रशासनासोबत नेहमीच उभे राहता. कधी कोणतंही नैसर्गिक आपत्ती आली तरी देखील आपण कोविडच्या काळात सुद्धा आम्ही बघितलं, लोकांनी आपला जीव धोक्यात घालून आमच्यासोबत येऊन उभे राहिलेले आहे आणि असं प्रत्येक वेळेला घडतं. तशाच आपल्या सहकार्याची अपेक्षा आम्ही निश्चितपणे यावेळेला देखील ठेवू आणि आपलं सहकार्य आम्हाला मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. आम्ही सर्व हा उत्सव आनंदाने आणि एकत्रित साजरे करणार आहोत ही भावना पोलिसांनी आणि जनतेने सगळ्यांनी ठेवावी आणि आपण खरोखर एकत्रितपणे आनंदाने उत्साहाने हा सण साजरा करू अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय Maharashtra. Thank you. ज्या पोलिसांच्या हद्दीतून जातील त्या हद्दीपुरता त्या ठिकाणी त्याचा प्रमुख समन्वयक हा त्या पोलीस ठाण्याचा प्रभारी अधिकारी राहील, ही मी सक्त सूचना प्रभारी अधिकारी देतो. जर एखादा मंडळ आजपासून आता मिरवणूक सुरू होईपर्यंत आपल्याकडे कोणत्याही मंडळाचे लोक किंवा पदाधिकारी आले, त्यांनी अडचण पोलीस विभाग नाही कोणत्याही अन्य विभागाबद्दल देखील अडचण मांडली तर ती आपली जबाबदारी आहे कोऑर्डिनेशन करायची. संबंधित विभागाला फोन करा, त्या ठिकाणचा त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. त्या ठिकाणी सांगू नका की हे MSCBचं काम आहे ते बघतील, हे कॉर्पोरेशनचं काम आहे ते बघतील, तुम्ही इकडे जा, तुम्ही तिकडे जा. त्याचं कारण सांगतो, वेळ कमी असतो, प्रत्येकाला आपलं घरचं स्वतःचं कमाई धमाईचे कामं धंदे सोडून हे मिरवणूक करत असतात. त्यामुळं हा एक सार्वजनिक उत्सव आहे आणि सार्वजनिक उत्सव असल्यामुळं ही सार्वजनिक जबाबदारी सगळ्यांची आहे. म्हणजे ही मिरवणूक शांततेत व्यवस्थित पार पाडायची जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची देखील आहे. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना ही सूचना राहील की आपण मुख्य समन्वयाच्या रोलमध्ये राहावं. आपल्या भागाशी रिलेटेड मिरवणूक कुठलीही असो, मंडळ कुठलीही असो, त्या भागाशी रिलेटेड प्रश्न असेल तर त्या भागाशी रिलेटेड कोणत्याही विभागाचा प्रश्न हा माझे पोलीस निरीक्षक सोडवतील अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो. एक दुसरी अशी सूचना आहे की मिरवणुकीमध्ये काय आहे की विशेषतः काही गल्लेबोळे आहेत छोटे आणि आपल्याला दरवर्षीचा अनुभव आहे, पण आपल्याला माहिती दरवर्षी काही मोठे कंटेनर येतात आणि मग ते त्या ठिकाणी अडचणी होतात. कृपा करून मोठे कंटेनर तसे आणू नका की ज्याच्यामुळे आपल्याला धोका निर्माण होईल किंवा अडचण निर्माण होईल. कंटेनर ते गल्लीमध्ये टर्न करणं अवघड होतं. त्यानंतर मिरवणूक जाताना प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे, ती म्हणजे या शहरामध्ये आपलेच भाऊबंदमध्ये कोणी वयस्कर लोक आहेत, काही लहान मुले आहेत. आपण मिरवणूक उत्साहात आनंदाच्या भरात असतो, आपण विचार करत नाही, आपण भन्नाट आवाजामध्ये लाऊडस्पीकर वगैरे लावून टाकतो. कधी कधी त्यामुळे बाजूच्या घरामध्ये असलेल्या वृद्ध व्यक्तीला, एखादा हार्ट अटॅकचा व्यक्ती असेल, पेशंट असेल, एखादा दवाखाना असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. त्या ठिकाणी कमीत कमी आवाज आपण नियंत्रणात आणलं पाहिजे, तेवढा आवाज आपण कमी केला पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. झाला, आपल्याकडे जनरेटर असतं, वायर असतो. आतले वायर जे आहेत बऱ्याच वेळेला त्याचे जे कनेक्टर आहे ते तुम्ही नीट लावलेले नसतात, त्याला ते कपलिंग लावलेलं नसतात. नुसतं आपलं वायर जोडलं, गाठ मारली, त्याला चिकट.
त्या ठिकाणी येतात. बरेच वेळा ते हार्ट अटॅकपर्यंत सुद्धा होण्याची शक्यता आम्ही, कारण ज्या वेळेला अशा मिरवणुकीमध्ये आम्ही worst of the worst condition आम्ही विचार करून पुढे जातो की जे ॲम्ब्युलन्सेस आहे की हायेस्ट जे ॲम्ब्युलन्सेस आहे, नुसतं घेऊन जाणे हा इम्पॉर्टंट नाही आहे, कारण बरेच वेळा ॲम्ब्युलन्स ठेवलं जातं परंतु ॲम्ब्युलन्समधून माणसाला घेऊन जाणे ते रस्ता तेवढा उपलब्ध राहत नाही. अजूनही आपण म्हणजे not only जयंती, प्रत्येक मिरवणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे की ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी सुद्धा लोक ते वेगळं ते प्रेमामध्ये वेगळ्या भावनेमध्ये राहतात. त्यावेळेला ॲम्ब्युलन्स निघण्यासाठी गाडी जाऊ शकत नाही, परंतु जे काही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी ठेवलं जाणार आणि डॉक्टर अँड अलॉंग विथ जे ऑल ॲडव्हान्स्ड इक्विपमेंटची जे ॲम्ब्युलन्सेस आहे, जे ठिकठिकाणी म्हणजे फार प्रमुख ठिकाणीच जे आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमते त्या ठिकाणी आपण ॲम्ब्युलन्स ठेवलं जाणार. आणि लाईटिंगची जे आहे की ऑलरेडी लाईटिंगचं काम सुरुवात केलेले आहेत आणि आज रात्रीपर्यंत ते पूर्ण होतील असे माझी आशा आहे. आणि विशेष करून भडकल गेटचं असेल आणि जे मोठे मोठे जे पुतळा आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी पुतळा आहे आणि त्या ठिकाणी आपण ते लाईटिंगची व्यवस्था आम्ही करू. आणि कुठले काही सूचना वगैरे काही राहिलं असेल किंवा ते नक्कीच तुम्ही लेखी स्वरूपात दिलं ते आम्हाला नक्कीच कळेल. आणि भरपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जेवढा तुम्ही उत्साहाने साजरा करता तेवढंच जास्त उत्साहाने ते आम्ही साजरं करत असताना ते सेवा म्हणून भरपूर गोष्टी आम्ही करतो. आणि कुठलाही मनामध्ये चुकीचा उद्देश ठेवून हा करायचा नाही, हा करायला पाहिजे असे इथं बसलेला कोणीही अधिकारी, कारण इथं बसलेला ह्या रांगेत बसलेला एक अधिकारी असेल ते सर्व डॉक्टर बाबासाहेबांच्या लिहिलेल्या राज्यघटनेच्या आर्टिकल 3(12 मुळे आम्ही इकडे आहोत.
तो त्यामुळे असे महामानवांच्या जयंती आम्ही प्रेमाने, सद्भावनेने ते साजरं करू आणि साजरं करत असताना अनावधानाने आमचं काही राहून गेलं ते कार्यकर्ता म्हणून, चळवळीचा संघटक म्हणून आम्हाला निदर्शनास आणून द्या. आम्ही लवकर तो दुरुस्ती करून असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जयंती छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळं वेगळं शांतीपूर्वक आणि सर्व जे राज्यघटना, जसा राज्यघटनाची एक आदर्श पुस्तक आहेत, आदर्श ग्रंथ आहेत आमच्यासाठी आणि सर्वांसाठी तो आहेतच. आणि सर्व जे हे समन्वय, हे यापूर्वी ते शांतता म्हणायचं, हे समन्वय जे शब्द झालेले आहेत तो तेच एक जसा इथं बसलेले कोणी कार्यकर्त्यांनी सांगितलं की यापूर्वी शांतता बैठक असायचं, आता हे समन्वयाची आहे आणि आपल्या आणि प्रशासनाचा समन्वयाने एक चांगलं आदर्श डॉक्टर बाबासाहेबांचं जयंती आपण या ठिकाणी साजरा करूया. परत एकदा उपस्थित सर्व लोकांना डॉक्टर बाबासाहेब जयंतीचा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय हिंद.
एक मिनिट, 2 मिनिटं बसा. आपण तुमच्या ज्या काही सूचना आहेत त्या लेखी स्वरूपात तुम्ही आगाव साहेब आहेत त्यांच्याकडे द्या कृपया. वेळ होत आहे, सर्व दूर दूरून आलेले आहेत. इथे बसलेले उपासक उपासिका जेवढी आहेत, आंबेडकर चळवळीच्या सर्व नेते कार्यकर्त्यांना विनंती की कृपया आपण आपल्या ज्या इतर सूचना आहेत त्या लेखी स्वरूपात आपण PI Aghav आहेत त्यांच्याकडे मांडाव्यात. आता आपण प्रशासनातर्फे काय बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि आमच्यातर्फे आम्ही कसं इफेक्टिव्हली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आमच्यातर्फे काय उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत त्या आपल्यासमोर मांडतो. त्यानंतर आपल्या सूचना आपण लेखी स्वरूपात देण्यात याव्या. धन्यवाद.
यानंतर मी.